तर नमस्कार मंडळी. मंडळी तुम्हाला सांगतो, आजकालचे बायको लय चत्र आहे बुवा, लय लय बेकार चत्र निघाले. आता का लोक पोरांना असं झालंय का लग्न करावा का नाही करावा. आपण जर घरातलं काम सांगितलं ना त्यांना, "बा इथं दुखत इथं", आणि जिथं नवरा असून तिथं बसल त्यांचं दुखतच नाही रो. नाही, दु- दुख दुखायचं ते दुखत बर का मंडळी, दुखायचं दुखत असतं बायकांचं.
काय आता काय बोलले?
नाही, मी बायकांचं जरा वर वर सांगतो. आजकाल आहे ना पोरांना पोरी भेटणार ना, पोरांना चांगले नाही, बायकांचे ऐकणार आहे आजकाल लय.
हे,
लय गो- खोडीचे बायका जसं काय माहिती का, नवऱ्याला ना आपल्या चांगलं सवाल म्हणजे सांगत असतात बुवा, असं मला म्हणायचं. बायका वाईट वळणाला नाही लावत, चांगलं सांगत असतात.
तोंड पुढं, तोंड पुढं.
हा, कसं आहे, आपण जरा वेगळा माणसं आहे मंडळी, जरा समजून घ्यावं लागत बायकांना. नाही तर लय चतुर आहे बायका आजकालचे, नवऱ्याचे कान भरायला.
काय
मग कानात सांगायला चांगलं असतात बायका म्हणजे.
लहानपणी चेअर कमी झाला का सांगायला म्हणे.
हम्म. कसं आहे घरात आहे ना सगळ्यात डेंजर विषारी साप पाहून ठेवलेला आपण, आपणच पावतो आपल्या हाताने. ते काय मजबुरी राहते हो, लग्न करायची आपल्याला एवढी हौस नसती, पण देवाला
नाही नाही, बळजबरी लोंढ आहे का तुमच्या माग? शंभर जण घेऊन येतो ना विषारी साप बघायला. विषारी साप एकच येतो घरात.
असं काय माहिती आम्हाला एवढं पाप आमच्या हाताने होतंय.
हा, माहिती आले मोठे म्हणे सांगायला विषारी साप आम्ही.
हा, लाजा नाही वाटत जिथं नवरा बसून तिथं बसायला म्हणजे ए,
फोन करीत नीट नीट बोलायचा, गिळायला लागत ना संध्याकाळचं चार चार टाइम.
हा नीटच बोलतोय मी. हा, नीटच बोलतोय मंडळी, मी कुठं वाईट म्हणतोय.
हे
आपलं सगळं परिसर आहे, बघून घ्या एकदा.
वकड तोंड घेऊन
आपलं इकडचं वातावरण लय भारी आहे, ते शेजारचं पण भारी आहे.
लई शेजारीच तर लई, शेजारणीच किडा तर लई तुम्हाला दिसत लगेच.
हा, त्या आईला अं, शेज शेजारनी आहे ना जरा चांगलं सल्ला देतात शेजारचे, तर तुझी बायको चांगली नाहीये असं तसं सांगत, पण आपण म्हणतो जाऊ द्या बुवा.
शेजारीचा विष लई चांगला, आले मोठे सांगायला.
हा मग ती देते ना टायमा टायमाला पैसे देते ती, तुला लय वेळ पाया पडावं लागत या. हा, एक वेळ शेजारची चांगली बघत असन ती आता माझ्याकडे. येतो थोड्या वेळाने तिला सोडून. हम्म, करू नका भो असे बायकांसोबत लग्न, डेंजर आहे डेंजर. हम्म.